बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे आपली. आणि आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री अशोक राजाराम देशमुख साहेब, मुक्काम पोस्ट अकोला वासुद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आज दिनांक 15/3/2025चा व्हिडिओ आपण बघतोय. रोपं सिलेक्शन करून काढलेले आहेत. बघू शकतोय, 2 वर्षाची रोपं आहेत. जांभळ जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीमध्ये येते. जंगली झाड आहे, कमी पाणी, त्याचबरोबर कमी देखभाल असं हे जांभळीचं पीक आहे. रोपाची उंची 3-3.5 फूट आहे. रोप दिल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. शेतकरी बंधूंनी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तर अशा प्रकारचे हे जे लोडिंग आहे हे आपल्याला बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. अनुदानाला बिल मिळतं. 1982ची आपली सरकार नर्सरी आहे. आणि जांभळ जर म्हटलं तर कमी पाण्यामध्ये आज जे 15/3/2025चा व्हिडिओ आपण बघतोय, तर ही जांभळ जी आहे ही जांभळ एकदा जमीन लागली की फास्ट वाढायला चालू होते आणि एक वर्षात आपल्याला ह्या झाडाला 25 ते 30 किलो माल येतो आहे. जांभळ बाजारात 600 रुपये किलोने विकली जाते. या जांभळीचं वैशिष्ट्य म्हणजे मेडिसिन प्लांट आहे, औषधी झाड आहे. त्याचबरोबर 600 रुपये किलो बाजारभाव आहे याचा. जंगली झाड असल्यामुळे जास्त फवारणीची गरज नाही, त्याचबरोबर देखभालीची जास्त गरज नाही. कमी पाण्यामध्ये झाड डेव्हलप होतं आहे. शेतकरी बंधूंनी जरी बांधाव लावली तरी त्याचा फायदा चांगला आहे. तर अशा प्रकारचं आपण जी जांभळ याला लागवड जी आहे ते आपल्याला 10 बाय 10वरती एकरामध्ये 435 रोपं लावतो आहे आपण. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल घेता येतं. 1982ची नर्सरी आहे. त्याचबरोबर मी स्वतः बेळी ॲग्री असल्यामुळं रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. जांभळीसाठी ज्यावेळी आपण 10 बाय 10वरती लागवड करतो, मध्ये आंतरपिकं घेता येतात. आणि या जांभळीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या कोकण बहाडोली जांभळीच्या आधी याचा बहार येतो, बाजारात भाव चांगला मिळतो, 600 रुपये किलोचे भाव. आता थाई सफेद जांभळ म्हणजे पांढरी जांभळ येते, साईज मोठी येते आणि मेडिसिन प्लांट आहे, औषधी झाड असल्यामुळे. त्याचबरोबर खाण्यासाठी शुगर फ्री जांभळ आहे आणि थाई जांभळ असल्यामुळं साईज मोठी आहे, वजनाला जास्त भरते चांगली. त्याचबरोबर झाडाला भरपूर माल येतो, ताण द्यायची गरज नाही. आता हे रोप लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो 1.5 बाय 1.5 फूट, त्यामध्ये शेणखत, निंबळपण, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानंतर त्याचे शेंडे खोडायचे आहेत आणि DAP 50 gram 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे. मातीची भर लावायची आहे. अशा प्रकारचं आपण नियोजन केलं तर आपल्याला रोप लागवडीपासून एकच वर्षात उत्पादन. त्याचबरोबर प्रत्येक 2 महिन्याला DAP urea ring पद्धतीनं 50-50 ग्रॅम द्यायचा आहे.
पाचव्या महिन्यामध्ये याला ब्ल्यू कॉपर आणि 1919 आळवणी द्यायची आहे. सहाव्या महिन्यामध्ये बेसल डोस दिला की एक वर्षात या झाडाला उत्पादन चालू होते. आता ही 2 वर्षाची रोपं आहेत. झाडाला फुल फ्लॉवरिंग बघू शकतो आपण. एकदा लावले की याचं आयुष्यमान 50 वर्षापर्यंत आहे आणि उत्पादन चांगलं मिळते. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. चालेल, बघू शकतो आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.